लॉटरीचे महाप्रसाद पावतीचे उकतवण झाले असा तसे काही आठ दिस पहिली हे सगळे गोयभर तसेच गोयचे कर्नाटका सुद्धा फेमस जाल आसा तरी असताना आयज एक फॉर्मेलिटीज असे म्हणून आज हे उकतवण झाले असा सगळ्यां परत एकदा हा योगार्ता गणेशोत्सव मंडळात अभिनंदन करता एक आमच्या गणपतीची ती सेवा करता करता सांग्या भितर एक बरे म्हणजे नावलौकिक मळोवपासारखे मंडळ त्यांनी तळून दाखवले असा ला सांगेचे मंडळ गोयांभित ओल्डेस्ट म्हणजे सेकंड ओल्डेस्ट हे मंडळ जन इतके वर्सां हे कार्य करप हे अत्यंत खूप बरे कार्य असा आणि आज सांगे ह्या स्वार्थीच्या निमितान खूप वयर पवलेले असा म्हणजे एक ट्रान्सपरंट ड्रॉ आणि कोणाचे कसल्याच प्रकारचे आतून भीतर म्हणजे ब्लॅकमेलिंग ब्लॅक ब्लॅक मार्केट बी करतात हांवें ह्यो स्वार्थीच्या खूप खूप मागणी येऊप लागली म्हणजे विधानसभेच्या आणि माझ्या अनेक मित्र असा कारवार किंवा सावंतवाडी कोल्हापूर ह्या सगळे ह्या स्वार्थी खातीर राहतात हा वर्षान वर्ष अजित बाबा दिला आमचा अजित म्हणजे भरगेपणातल्या ओल्ड सेक्रेटरियटांना चाळीस वर्षां पहिली सगळी फॉर्म बी भरून वयर आयज मुद्दाम जाऊन एक दोन सर्दी कोता पडणार दोन दिलो दोन न्ही आपल्या बुक जाय म्हणून तो सकाळच्या हा राहत केप्या येऊन त्यांनी स्वार्थी घेतलेली असतात हा असे लोक या हाजेर विश्वास दवरतात आणि ते सांगे केपे भागात भितर येतात हा परत एक फावटी अभिनंदन करता कारण हे जे वडले दिवपी दिवपी दिसता मुंबई कोण नसत्या आणि इतके बरे क्वालिटीचे गेले त्या फाव खूप जणांनी किती म्हणले हा ताजे वचना प्राज मुद्दाम जाऊन बिल्डर हा हा ते बरे झाले की त्यांचे ह्या गणपतीच्या हातून भीत योगदान असा ताणी तरी हंगा समर्पित भावनेन हे केले असा या बिल्डरांक मागता श्री गणेशाच्या कृपेन तुम्हाला तुमचे भराब भरभराटी जातलीच तुम्ही जे आमचे कडे विश्वास दौरलेला असा मी भर तुमची भरभराटी जातली ह्या आमच्या संगमपूर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने एक एक मोठा इतिहासिक निर्णय घेतलेला असा आमचे आराध्य दैवत पाकदेव या पाईदेवंद साधारण ते साडे चार कोटीचे बांधपचे काम चालू असा दोन कोटी सुमार काम झाले असा आणि एक बरीव मदत करतले असे आश्वासित करून त्या मुख्य गेले असं हे कार्य ते तडीक वरतले कारण आमच्या सगळ्यांच्या ज्यांना जेव्हा वतले आणि ते डायरेक्ट पायदेवच्या चरणाकडे वतले म्हणजे आमच्या सगळ्यांच्या जे देणगीदार असतात किंवा जे कुपनं काढतात त्यांचं कॉन्ट्रिब्युशन कॉन्ट्रीब्युशन देवस्थान समितीक जातलं आणि एक गोयचे नामनेचे मंदिर थे जातले हे मंदिर असं ते पाषाणी मंदिर असलेले वय लाकडाचे सगळे म्हणजे आणि चारशे पाचशे वर्ष त्या डागडुजी असताना अशा प्रकारचे मंदिर आज अर्ध अर्ध्या आले बरे प्रमाणात काम केल्याचा आणि पायकदेवची समिती निस्वार्थीपणा ट्रान्सपरंट रीती काम करतात आणि या मंडळाचा खूप मोठा आधार त्यांना जातो हा चौड वेळ गेला सांगेचे आयतापर्यंत जो ड्रॉ झालेले असतात ते इतके बरे सुंदर झालेले असतात म्हणूनच व विश्वास संपूर्ण गोयच्या आणि गोयच्या भायल्या लोकांचो आज सांगे कार्यकडेन असा आणि तो असो चल चालू उरपाक जाय हा मागता की आमचे भितर किती घुसफुस असं जर जाय जर ती आम्ही वाटेर रस्त्यार वचनासतना आम्ही सॉल्व्ह करपाक जाय हे व्हडले ऑर्गनायझेशन जाता डिफरन्स ऑफ ओपिनियन असलेले विचार वेगवेगळे असतले पण सगळे सॉल्व्ह करतो जर जाय झाल्या आम्ही चार भिंतीच्या आड राहून हे करूया आणि कसलेच प्रकारचे गाजबोट असताना संगमपूर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जसे आमच्या पूर्वजांनी आतापर्यंत पावलेले असा ह्याच्या नंतर आमच्या भरग्यां आणि नातरांक पर्यंत भर भीतर नाना हे मंडळ चलचे आणि गोया भीतर सगळ्यात वडले मंडळ अशी आमची मनोकामना असा आणि पूर्ण खात्री असा की सांगेकार प्रकारचो आमचे विश्वास दाखवतले आणि रित्या हे जे कार्य असा ते सिद्धीक वरतले श्री गणपतीच्या चरणाकडे महागणपतीकडे हा इतकेच मागता आमच्या सांगेचे सगळे सांगे भाविकांनी खूप बरे आरोग्य आयुष्य यश कीर्ती समृद्धी हे दिवचे आणि उदंड सगळ्यांक निरोगी आयुष्य दिवचे आणि सद्बुद्धी आणि हे का कार्य खातीर व्हापर सेवा खातीर सगळ्यांक संधी दिवची आणि गणपतीच्या सांगेची भरभराटी जाऊची इतके मागतात की जो एक रिस्क घेऊन गेल्या वर्षात स्टँडर्ड काम केले हा त्यांना शबासकी की रिस्क घेऊन जेव्हा पुढे गेले त्यांना देवांना सारख आशीर्वाद करून तो रिस्क सक्सेसफूल केलो सो गणपती बाप्पान त्यांच्या रिस्कार सक्सेसफूल करून आज हा हजारांनी लोक असले की स्वाधी घेवपाक आणि जसे आम्ही म्हणताले की सदांच की असपेचं एक बुक दी आम्ही म्हटले आम्ही शकना पाडू शकणार किया घेता तसेच सांगेचे आता अजित म्हणतात जी एस एस जो जी एन चीन असा म्हणजे असे खूप लोक वेगळे जाग्याचे आलेले असा आणि इतर मागता की तुम्ही हे हे जे चालू केलेले असेल त्याचेच नाव दोचे तुमच्या संस्थेचे आणि हे प्राये आज मध्ये दोघ जण बिल्डर असा दोघी बरे बिल्डर आज कुचड्या वयलो सांगे राव पण कुचडे रावता आता आमचा कर्फेबाग आणि तो बरं बिल्डिंग बांधता हे सगळ्यांना खबर असा दोन्ही फ्लॅट जी विकपाची आता ही दोन्ही फ्लॅट ते कमी प्राजान दिला म्हणून त्यांना दोघांक थँक्यू म्हणत कित्याक अल्टिमेटली बिझनेसमॅन आपल्या स्वतःचा कितलो प्रॉफिट जाता हे वयता आणि गाडयो हो म्हणतो कमी असे दहा पंधरा बाईस हजार कमीच करतात गाडी चंद्र पण तेणे आपणाचे फ्लॅटाचो रेट जी कमी करून गणपती बाप्पा म्हणजे हे सार्वजनिक गणपतीचे सुवाळ्या जे कोणाक लागतं ला ते पोव दिले असा त्यांना थँक्यू म्हणतात टाईम घेणार अजून एकदा तुषार बाबा आणि त्यांच्या सगळ्या वगडी सगळे नाव घेना त्यांना शाबासकी आणि असेच काम करीत रावचे आणि असेच तुमचे सांगे वेले नाव वयर काढून जे पुढे आणि आणि वाढून जसे जसे तुम्ही सांगल्या की बिमाळ असो येऊक जाय की सोडपी सापशी पहिले वचपूक जाय असे करून तुम्ही करपूक जाय अशी विनंती करता आणि जसे इनोव्हेटिव्ह आयडिया हाडून बाकीचे जसे हा पळतले केपे कोणाक जर सर्व जाईल रक्तदान साडे पाचशे रक्त दिवपाक कोण वचना अशे कितें इनोव्हेटीव्ह फुडें फुडें तुम्ही करचे अशी विनंती करता जे सेवे खातीर तुम्ही पुढे सरलेले आसा ही सेवा ह्युम्यिटीची ते लोकांची सेवा आणि तेजे खातीर तुमकां देव आशिर्वाद दितलो आणि इतलेंच मागता की तुम्ही बऱ्या भाषे सक्सेसफूल या वर्षात जातले डावट ना पण बरे युनिक आयडिया हाडून तुमच्या तकले खूप युनिक आयडिया आयडिया येवन सोशल कार्याक जसे तुम्ही सांगला की पायक देवा तुम्ही त्यांना व बागा एक थोडा वाटो तुम्ही त्यांना देतो असे तुम्ही हे केल्या ला। लागून खैची जर स्वती काढतात कोण लोक तर सगळ्यांना हेल्प करता असे विचारून हे लोक पुढे गेले असा त्यांना सार्वजनिकांनी परतून एकदा आपण